काळ्या मातीत मातीत हिरव पान काळ्या काटावर काटावली तो यगान माझ्या बापाक बापा शेताची खान काळ्या शेतावर शेतावली तो यगान। माझ्या माईच्या माईच्या हातात दहि बुक पोटाला पोटाला बसत्या तकळ काळ्या मातीत मातीत हिरव पान तुझ्या काटावर काटावली तो या काळ्या मातीत मातीत हिरवं रान आता बाजारी बाजारी झाला मान शेतकऱ्याच्या कानात बसती वान काळ्या मातीत मातीत हिरवं पान तळ्या काटावं काटावं लिहितोय कान सण सुदिला सुदीला कपडा नाही तेल मिठाचा मिठाचा खडाही नाही माझं शेता व शेता व पोट शहरी साहेब साहेब कपडे कोट काळ्या शेतात शेतात तुटली बोट काळ्या मातीत मातीत हिरवं पान तळ्या काटावं काटावं लिहितोय गाणं माझ्या बापाच्या बापाच्या डोक्या बघून तुझ्या घरात घरात रोजच सण माझ्या बापाचं बापाचं रोचलं मन काळ्या मातीत मातीत हिरवा चुडा सात वर्षाची वर्षाची आम्हाला पिढा काळ्या मातीत